एक काळ असा होता की महाराष्ट्र देशातल्या पहिल्या दोन तीन राज्यात होतं. परवा नियोजन मंडळाने जी यादी प्रसिद्ध केली त्याच्यात महाराष्ट्राचा नंबर अकरा आहे. म्हणजे आपण अकरावर जाऊन पोहोचलो हे चिंता करण्यासारखे चित्र आहे. आता त्याच्यामध्ये फायनान्शियल काय पोझिशन आहे? अंदाजे सात लक्ष आणि ऐंशी हजार कोटीचं कर्ज आज महाराष्ट्राच्या डोक्यावर आहे आणि या वर्षाचं आत्ताचं कर्ज त्याच्यात एक लाख आणि दहा हजाराचं वेगळं आहे. तूट जी आहे महसुली ती त्याची वीस हजार कोटीच्या पेक्षा अधिक आहे. आणि आता बजेट आपण मांडतो आणि बजेट मांडल्याच्या नंतर समजा जनरली आपल्याकडे बजेट फेब्रुवारी मार्चमध्ये मांडतात आणि ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये पुरवणी मागण्या म्हणतात, सप्लिमेंटरी डिमांड. यावेळी बजेट मांडलं त्या आठवड्यामध्ये पुरवणी मागण्या मांडल्या. पुरवणी मागण्याची रक्कम चौऱ्याण्णव हजार काहीतरी नाही
चौऱ्याण्णव हजार आठशे चौऱ्याण्णव हजार आठशे.
चौऱ्याण्णव हजार आठशे हे सप्लिमेंटरी डिमांड. त्याच्यात काहीतरी चाळीसशे कोटी बहिणींच्यासाठी आणि बाकीचे जे इतर आहेत वीज मंडळ वगैरे वगैरे या सगळ्याच्यासाठी किंवा शेतीची काही तूट आहे त्या सगळ्याला प्रचंड रक्कम त्या ठिकाणी मांडली. याचा अर्थ एकच आहे की हा कालच्या निवडणुकीचा निर्णय लक्षात घेऊन काही ताकदीची पावले आणि फायनान्शियली हे महाराष्ट्र एकेकाळचं शक्तिशाली समृद्ध राज्य हा जो लौकिक होता त्याच्या संबंधी लोकांना किंवा जाणकारांना फेरविचार करावा लागेल असं चित्र आज त्या ठिकाणी दिसतं.